व राज्यगीत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखी महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
मंत्र्यांचा परिचय.
अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्यामार्फत या सभागृहाला सन्माननीय खालील मंत्री महोदयांचा परिचय करून देतो. श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.
अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो. तसेच सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 2 महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा दुसरी सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो. तसेच सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 5 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश क्रमांक 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 6 महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय खनिकर्म मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 4 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय ग्रामविकास मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 3 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सादर करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 205 व 203 खंड 3 खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन 2025-26च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन 2025-2026च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक 7 व 8 जुलै 2025 रोजी होईल. दिनांक 7 जुलै 2025 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक 4 जुलै 2025 रोजी तसेच दिनांक 8 जुलै 2025 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक 7 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राष्ट्रपती अथवा राज्यपालांची अधिसंमती मिळाल्यासंबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील.
खालील विधेयकाला राष्ट्रपतींची अधिसंमती मिळाली. सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 27, नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 1, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 23, महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 24, महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 25. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 25, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2025. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 27, महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक 2025. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 28, महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2025 आणि सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 31, महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक 2025. शासकीय विधेयके, सॉरी, अध्यक्षांनी सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे.
मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8च्या पोटनियम 1 अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो.
श्री अमित साटम विधानसभा सदस्य, श्री किशोरप्पा पाटील विधानसभा सदस्य, श्रीमती सुलभा खोडके विधानसभा सदस्य, श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य, श्री नितीन देशमुख विधानसभा सदस्य, श्री संजय मेश्राम विधानसभा सदस्य, श्री अभिजित पाटील विधानसभा सदस्य, श्री समीर कुणावार विधानसभा सदस्य, श्री समाधान अवतडे विधानसभा सदस्य.
शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 54.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या, पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुकीकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्याचं विधेयक 2025 मी आपल्यासमोर मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे विधेयक 2025 मांडण्यास अनुमती आहे देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकीकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री, प्रभारी मंत्री
विधेयक मांडायला परवानगी मिळेल ना? आता लगेच मांडायचं?
मांडतो म्हणून फक्त विधेयक मांडण्यात यावे.
हा, बस. विधेयक आपल्या परवानगीने वेळापत्रकाप्रमाणे मांडतो.
सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकीकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55.
अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65.
अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66.
माननीय सभा अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यात आले. उद्या देतो, आज शोक प्रस्ताव आहे, उद्या देतो तुम्हाला.
महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीचा, आध्यात्मिक इतिहासाचा, अध्यात्माचा विषय आहे. अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं
सुधीर भाऊ, आपल्या प्रथेप्रमाणे शोक प्रस्तावाच्या दिवशी आपण इतर कुठच्याही बाबीवर चर्चा करत नाही, त्यामुळे आज शोक प्रस्ताव झाल्यानंतर उद्या पहिली संधी तुम्हाला देतो.
शोक प्रस्तावाच्या अगोदर
चला राहू दे, आत्ता सांगितलं वेगळं सांगू का परत? असं काय करता, बसा, द्या चला.
शोक प्रस्ताव.
मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. ज्येष्ठ, ठीक आहे, मी तपासून बघतो आणि उचित कारवाई करतो, बसा. मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, श्री लहानू शिडवा कोम, डॉक्टर श्रद्धा प्रभाकर टापरे व श्री रोहिदास तात्यासाहेब देशमुख माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह तीव्र दुःख व्यक्त करतो. कैलासवासी जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे पदवीपर्यंतचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले. 1957 मध्ये विज्ञानात पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठातून पूर्ण केले. त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून PhD पदवी प्राप्त केली. कैलासवासी नारळीकर सन 1972 मध्ये मुंबईत परतले. त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारली.
या संस्थेत विभाग प्रमुख म्हणून 16 वर्ष काम करीत त्यांनी या विभागाला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून दिली. पुढे सन 1988 मध्ये विद्यापीठ अनुदान मंडळाच्या विनंतीवरून पुण्यात Inter University Centre for Astronomy and Astrophysics उभारण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. सन 2012 मध्ये उत्कृष्ट विज्ञान संस्था स्थापनेसाठी दिला जाणारा थर्ड वर्ल्ड अकॅडमीचा पुरस्कार कैलासवासी नारळीकर यांना प्राप्त झाला होता. कैलासवासी डॉक्टर जयंत नारळीकर यांनी 5 दशकाहून अधिक काळ खगोल आणि भौतिकशास्त्रात संशोधन केले. वैज्ञानिकांनी आपली सामाजिक बांधिलकी विज्ञान बहुजनांपर्यंत पोहोचवून सिद्ध करावी असे त्यांचे मत होते. त्यामुळे त्यांनी संशोधन क्षेत्राबरोबरच साहित्य क्षेत्रातही आपला ठसा उमटविला. विज्ञान सारख्या रुख आणि अवघड विषय ललित साहित्याच्या अंगाने मांडून त्याला सर्वसामान्य वाचकांपर्यंत.